एक
तुमचं कोण
गावित साहेब, आपण अ, या ठिकाणी सरकारचे प्रतिनिधी म्हणून आलेला आहात. काय नेमकं चर्चा झालेली आहे आणि काय आता यातनं तोडगा निघणार आहे की नाही?
मी संबंधित सर्व या ठिकाणी जे उपोषणाला बसलेले आहे त्यांच्याबरोबर मी चर्चा केली. ते आपसामध्ये चर्चा करून थोड्या वेळाने आम्ही येतो म्हणून त्यांनी सांगितलं आहे. त्याच्यामुळे मी जाऊन माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना निरोप देईन की ते आपसात चर्चा करून आपल्याला या ठिकाणी चर्चेसाठी येणार आहे.
ज्या प्रमुख मागण्या आहेत त्याबाबत त्यांचं काय नेमकं मत आहे हे आपण जाणून घेतलं. काय नेमकं मत आहे?
नाही, कसं आहे की जे मागण्या आहे त्यांच्या ज्या मागण्या रास्त आहे त्या मागण्या झाल्या पाहिजे. काही टेक्निकल अडचणी आहेत, त्या टेक्निकली अडचणी त्याच्यामधून शासनानं कोर्टाच्या लेवलला काही अडचणी आहेत, त्या अडचणी सोडवण्यासाठी ते प्रयत्न करतायत, पण अजून त्याच्यामध्ये काही जास्तीचे प्रयत्न वेगळ्या वेगळ्या माध्यमातून करण्यासाठी ते प्रयत्न करावेत अशा पद्धतीची त्यांची अपेक्षा आहे. त्या दृष्टीने ते मी आमच्या माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना सांगून ते
बैठका झाल्या पण या बैठकीतनं काही तोडगा निघताना दिसत नाही. आदिवासी मंत्री म्हणून आपण कमी पडताय का की आदिवासी समाजाचा जो काही विषय आहे तो सरकारच्या दरबारी मांडून लावून धरून त्यावरती निर्णय करून घेण्यात
लावून धरणार?
याच्या कमी पडण्याचा प्रश्न नाही, हे प्रश्न कोर्टाच्या स्तरावर आहेत.
आपण कमी पडताय का?
सुप्रीम कोर्टाच्या स्तरावर असल्या कारणामुळे त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाच्या तारखा जशा पडतात त्या लवकर पडल्या पाहिजे आणि हेअरिंग झालं पाहिजे, याच्यासाठी प्रयत्न चालू आहेत.
आदिवासी आदिवासी विकास मंत्र्यांचा या सरकारमध्ये कुणी ऐकत नाही का, अशी हतबलता झाली आहे का?
नाही, विषय असा आहे, हे काही जे विषय होते ते मी मंत्री व्हायच्या अगोदर त्याच्यावर निर्णय झालेला होता आणि त्याच्यामुळे ते विषय कोर्टामध्ये चालले गेलेले आहे आणि मग कोर्टाच्या स्तरावरून हायकोर्टात होता विषय आपल्या बाजूने निकाल लागला, लोक सुप्रीम कोर्टात गेले. सुप्रीम कोर्टामध्ये एक तारीख पडली, त्याच्यानंतर त्या तारखा सातत्यानं पडत नाही आहे आणि म्हणून ते बोर्डावर यावं म्हणून तो एक प्रयत्न चालला आहे. बोर्डावर जर केस लवकर आली तर त्याच्यामध्ये निश्चितपणानं फायदा होऊ शकेल. मधल्या काळामध्ये आपण इंटरव्ह्यूही केलेला आहे, पण नवीन बोर्ड स्थापन व्हायचं होतं, ते नवीन बोर्ड रिसेंटली स्थापन झालेलं आहे, तर त्याची तारीख एकदा पडली पण ते दुर्दैवानं बोर्डावर आलं नाही, तर लवकरच ते बोर्डावर आणण्याचा आमचा प्रयत्न आहे.
अ, गावित साहेब, अनेक अ, खरं तर आमदार आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहेत. मागच्या जवळपास दहा वेळा बैठका झालेल्या आहेत, एकदाही सरकारने दखल घेतली नाहीये. आता आमदारांचं म्हणणं आहे की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी इथं यावं.
मी
इथे यावं.
जसं आपण बघतोय की पिचड साहेब जे खरं तर त्यांचं वय पाहता.
मुख्य माननीय माननीय मुख्यमंत्र्यांबरोबर एकदा बैठक झाली होती, त्याच्यात इंटरव्ह्यून करण्याच्या बाबतीमध्ये चर्चा झाली होती. ते इंटरव्ह्यून त्यांनी करण्यासाठी नवीन ॲफिडेविटही तयार केलं होतं आणि ते ॲफिडेविट त्या ठिकाणी सादर केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यावेळेला फक्त माननीय मुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा झाली होती. आता कॅबिनेट चालू आहे आणि कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, त्याच्यामुळे सर्व तिघांच्या समोर ताबडतोब चर्चा होऊन त्याच्यातून मार्ग निघू शकेल म्हणून त्यांनी मला या ठिकाणी डेलिगेशन हां म्हणजे येईल अशी अपेक्षा होती, पण त्यांनी स्वतः आपल्या चर्चा करून आपण त्यामुळे येऊ
पाठवलं. हिंदी विचारू का?
वन टू
अशा पद्धतीचं त्या ठिकाणी सांगितलं आहे.
वन टू वन करा, वन टू वन करा.
हाँ सर, हिंदी में जानना चाहेंगे कि क्या धनगर आरक्षण का मुद्दा चुनाव से पहले ही लिया जाता है, क्या उन्हें कहीं ना कहीं से वोटों के लिए इस्तेमाल किया जा रहा है बीजेपी सरकार की तरफ से?
देखिए, ऐसा नहीं रहता है, कभी भी चुनाव आता है तो हर एक चाहता है कि उसका फ़ायदा उठा के हमें आदिवासियों में यानी अंदर घुस जाएंगे, तो ऐसा इसलिए कोशिश करते हैं, लेकिन ये चुनावी जमला रहता है, इसलिए वो उसका धनगर का इसमें घुसने का या किसी पार्टी यानी किसी समाज को घुसने का कोई यानी मुझे लगता है कि मौका नहीं है.
अनिल,
हमने लोकसभा में देखा, नंदुरबार हो, दिंडोरी हो, ये सारे आदिवासी कॉन्स्टिट्यूएंसी जो है वहाँ पर बीजेपी को मात खानी पड़ी. अब उसके बाद क्या सरकार की आंख खुली है और फिर से धनगर आरक्षण का मुद्दा उठाया जा रहा है?
आँख खुलने की बात नहीं है. देखिए, झूठे वादे करके, झूठे बातें करके उन्होंने जीता, क्योंकि उस टाइम क्या हुआ कि हम लोग का आदिवासियों का रिजर्वेशन निकाल लेंगे, इस तरह के उन्होंने झूठे वादे किए और इसलिए हुआ था. लेकिन ये झूठे वादे का सवाल नहीं और दूसरे समाज आदिवासी में घुसने का भी सवाल नहीं. मैं बार बार कहता हूँ, मुझे राजनीति में आके तीस साल हो गए, आज तक हम किसी जो आदिवासी क्राइटेरिया में नहीं बैठता है उसको उनको हमने घुसने नहीं दिया. तो अभी कोई क्राइटेरिया में बैठेगा नहीं तो उसको घुसने कैसे देंगे? तो उसका सवाल ही नहीं उठता धनगर का. खाली जो बड़ा मामला है पैसा का, सुप्रीम कोर्ट में है, सुप्रीम कोर्ट में बोर्ड पे आ जाएगा तो उसका भी यानी डिसीजन हो जाएगा.
देवेंद्र फडणवीस ने दो हज़ार चौदह में सरकार आने से पहले पहले कैबिनेट में धनगर आरक्षण देने की बात कही थी, दस साल से सरकार में है, क्या हुआ?
तो मुझे मालूम नहीं, वो जो क्राइटेरिया में बैठता है वो आदिवासी में आएगा, जो क्राइटेरिया में नहीं बैठेगा तो नहीं आएगा.
तो ये कॉन्फ्लिक्ट सरकार निर्माण कर रही है क्या ये पूरी?
ये देखो, सरकार कॉन्फ्लिक्ट ऐसा नहीं, मैंने आपको शुरू में ही बताया कि जो भी आता है उनको लगता है कि चुनाव आया है, हम लोग थोड़ा जोर लगाएंगे, तो चुनाव के टाइम में ऐसे मामले होते रहते हैं, लेकिन होता कुछ नहीं है.
परंतु इस सरकार में कॉन्फ्लिक्ट क्यों दिखाई देती है?
ये कोई कॉन्फ्लिक्ट विन्फ्लिक्ट नहीं है, कोई
मराठा ओबीसी, मराठा ओबीसी,
सत्ताधारी विधायक भी यहाँ
कोई
धनगर,
पर बैठे हैं जो आंदोलन में शामिल है.
कोई कॉन्फ्लिक्ट नहीं है, सब ठीक चल रहा है. ओके, चलो बाय.
पर धनगर ओबीसी और.
Thank you.
Zee चोवीस तास.